राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
नाही, आता मी एरिया बघितला तर मला काही असे पगमार्क्स वगैरे तर आढळून आले नाही. तर तेच नाही आढळले तर मी असं काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे ट्रॅप कॅमेरामध्ये दिसले किंवा दिवसा एखादा पगमार्क दिसला तरच मी म्हणू शकेल की इथं बिबट्या आहे.
ऑर्डनन्स फॅक्टरीचे अधिकारी पण या ठिकाणी होते. त्यांनी सुद्धा सांगितले 56 काही 36 कॅमेरा लावलेले आहे.
Yes yes
त्यांच्यासुद्धा कॅमेरा असं काही निदर्शन आलं नाही असं ते म्हणालेले आहेत.
yes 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 50 ते 60 त्यांनी लावलेले आहे, परंतु गेल्या 3 महिन्यापासून त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये बिबट्याचं अस्तित्व आढळून आलेलं नाही आहे.
किती कॅमेरा लावणार आहेत साधारण?
6.
6 कॅमेरे, म्हणजे आज 2 वाढणार आहेत.
येस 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 ग्रामपंचायतीमध्ये पण तो व्हिडिओ सर्क्युलेट केला जाईल, जेणेकरून लोकांमध्ये जागरूकता निर्माण होईल.
मॅडम, आज आपण कंडारीमध्ये या ठिकाणी आलात. अक्षरशः 3-4 दिवसापासून जे भीतीचं वातावरण होतं ते बघायला मिळतंय आणि आता पाहिलं 2 दिवसपासून कॅमेरा लावताय, त्यासुद्धा काय ठिकाणी बिबट्या आला नाहीये. तर आता पुढची कारवाई काय असेल, काय आव्हान कराल?
नागरिकांना ते हेच आवाहन करेल की जोपर्यंत ट्रॅप कॅमेरामध्ये त्याचं अस्तित्व दिसून येत नाही तोपर्यंत सनसेट नंतर बाहेर पडू नये, सनराईजच्या आधी बाहेर पडू नये घराच्या बाहेर. जे काही शौचालयाच्या क्रिया करायला तुम्ही जाता ते त्याच्यात देखील सार्वजनिक शौचालय वापरावे. जरी इमर्जन्सीचं काम असेल रात्रीच्या वेळेस तर 3-4 लोकांचा ग्रुप असेल तरच बाहेर पडायचं. मोबाईलचा आवाज हवा किंवा तुमच्या बोलण्याचा तरी आवाज हवा. हेच मेन प्रिकॉशन्स आहे. आणि जोपर्यंत आमच्या ट्रॅप कॅमेरामध्ये येत नाही तोपर्यंत आमची पुढची जी रूपरेषा आहे ती काही ठरवता येणार नाही. तर आजही आम्ही ट्रॅप कॅमेरे लावणार आहोत. फक्त 2 दिवस जिथं लावले त्याच्यापेक्षा वेगळ्या ठिकाणी आम्ही लावणार आहोत यावेळेस. तर बघू.
किती कॅमेरे लावणार आहेत साधारण?
6.
6 कॅमेरे, म्हणजे आज 2 वाढणार आहेत.
Yes yes.
बरं, तुम्ही परिसराची पाहणी केलेली आहे, आता काय वाटतं बिबट्याचे तसे काही तुम्हाला वाटतात का की आहेत बुवा असं काही, किंवा परिसर पाहिला असता?
नाही, मी जेव्हा बघितलं नाही, आता मी एरिया बघितला तर मला काही असे पगमार्क्स वगैरे तर आढळून आले नाही. तर तेच नाही आढळले तर मी असं काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे ट्रॅप कॅमेरामध्ये दिसले किंवा दिवसा एखादा पगमार्क दिसला तरच मी म्हणू शकेल की इथं बिबट्या आहे.
बरं, आपण काही एक व्हिडिओ देणार आहेत, समज काय तो विषय?
येस येस येस. ते जो फॉरेस्ट डिपार्टमेंटने जी शॉर्ट फिल्म बनवलेली आहे लेपर्डवर, ती मी सर्क्युलेट करणार आहे इथल्या कर्नल साहेबांच्या ग्रुपवर, जेणेकरून सर्वांना माहिती होईल आणि ग्रामपंचायतीमध्ये पण तो व्हिडिओ सर्क्युलेट केला जाईल, जेणेकरून लोकांमध्ये जागरूकता निर्माण होईल.
बरं, बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं असतं की फोटो व्हिडिओ व्हायरल होतात आणि भीतीचं वातावरण निर्माण केलं जातं, त्यांना काय सांगाल?
हां, कृपा करून असं करू नये, कारण व्हिडिओ हे जुने पण असतात. तेच व्हिडिओ तुम्ही सारखे सारखे सर्क्युलेट करून जे सामान्य नागरिक आहे ते भीती बाळगून कामावर जात नाही किंवा कसं, तर तसं करू नका. इथे जवळ शाळा पण आहे, पोरांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण होतं, तर हे चुकीचं आहे. जोपर्यंत वन विभागाकडनं कोणतीही पुष्टी होत नाही तोपर्यंत असे व्हिडिओ व्हायरल करू नये असं मी आवाहन करेन.
ऑर्डनन्स फॅक्टरीचे अधिकारी पण या ठिकाणी होते, त्यांनी सुद्धा सांगितले 56 काही 36 कॅमेरा लावलेले आहे, त्यांच्यासुद्धा कॅमेरा असं काही निदर्शन आलं नाही असं ते म्हणालेले आहेत.
Yes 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 yes. 50 ते 60 त्यांनी लावलेले आहे, परंतु गेल्या 3 महिन्यापासून त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये बिबट्याचं अस्तित्व आढळून आलेलं नाही आहे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.